दोन हरिभक्त परायणचा आषाढी एकादशी दिवशी मृत्यू, खानापूर तालुक्यातील घटना. आषाढी एकादशीच्या दिवशीच खानापूर तालुक्यातील दोन वारकरी हरिभक्त परायण यांचं निधन झाल्याची घटना बुधवार दिनांक 17 रोजी घडली. गर्लगुंजी, तालुका खानापूर येथील रहिवासी हरिभक्त परायण दत्तू नारायण मेलगे, वयवर्ष 85 यांचं बुधवारी दुपारी 3 वाजता राहत्या घरी निधन झाले. ते कायमच आषाढी कार्तिकी एकादशीला पंढरपूरच्या वाऱ्या करत होते. यंदाही पंढरपूरला गेले होते. प्रकृती ठीक नसल्याने सोमवारी परत आले होते. उपचार करून घेतले, मात्र बुधवारी त्यांचं निधन झाले. गर्लगुंजीसह अनेक पारायण सोहळ्यात त्यांचा पुढाकार असे. दुसरी घटना कुप्पटगिरी, तालुका खानापूर येथील हरिभक्त परायण यल्लू उर्फ बायजा यशवंत पाटील, वयवर्ष 72 या वारकरी बुधवारी कुप्पटगिरीत आषाढी एकादशीनिमित्त दुपारी 1 वाजता दिंडीत सहभागी झाल्या होत्या. टाळ वाजवत असताना त्यांना हृदयविकाराच्या झटक्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त करण्यात येते आहे.